हा जो महाबोधी गयाचा जो मुद्दा आहे, इथं सरकारने लवकरात लवकर लक्ष घालून त्याचा निकाल काढला पाहिजे. कारण ज्या धर्माची ती संस्था आहे किंवा ज्या धर्माचं ते पवित्र स्थान आहे, त्याच लोकांना तो जो स्थळ आहे ते चालवण्याची एक त्यांना मुभा देण्यात यायला पाहिजे. मला असं वाटतं की वैयक्तिक रूपे कोणीही आपल्यावरती हे यांनी हे घेण्याचा विषय नाही आहे. एक कॉमेडियन असतो, व्यंगकार असतो, ते आपल्या चित्राच्या माध्यमातून, आपल्या कवितेच्या माध्यमातून, आपल्या शैलीच्या माध्यमातून देशांच्या विविध विषयांवरती टीका करत असतो. त्याला वैयक्तिक टीका न समजून त्याच्या मागचे जे मुद्दे आहेत ह्या स्पिरिटने जर त्याच्याकडे बघितलं गेलं तर मला असं वाटतं की हा काही एवढा मोठा विषय नाही आहे, पण ज्वलंत मुद्द्यांवरून कसा जनतेचा ध्यान दुसऱ्याकडे वळवावं याची ही प्रक्रिया असू शकते. संविधानावरती चर्चा हा विषय आलाच का याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी 400 पारचा नारा दिला होता आणि 400 पारचा नारा लोकांच्या लक्षात आल्यामुळे लोकांनी यांना 240 पर्यंत खेचून आणलं. त्या त्या गोष्टीला नाहीसा करण्याकरता आता संविधानाचा उहापोह करणं आणि आम्ही संविधान वाचवणारे आहोत, आम्ही असे करणारे आहोत, हा सारवासारवीचा एक विषय हा याच्या मागचा दिसतो आहे, हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. संविधानाने प्रत्येक धर्माला धर्माचा स्वातंत्र्य, कोणी कोणतं धर्म स्वीकारावं, कोणतं धर्माच्या अंतर्गत राहावं याची स्वतंत्रता दिलेली आहे, स्वायत्तता दिलेली आहे. आणि याच्यामुळे मग ज्या ज्या लोकांच्या ज्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये त्या धर्माच्या लोकांनीच त्या पद्धतीने चालवाव्या, अन्यथा लोकांमध्ये, दोन गटांमध्ये, दोन धर्मांमध्ये अनेक गोष्टीच्या दुर्भावना सुरुवात होऊ शकतात. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो महाबोधी गयाचा जो मुद्दा आहे, इथं सरकारने लवकरात लवकर लक्ष घालून त्याचा निकाल काढला पाहिजे. कारण ज्या धर्माची ती संस्था आहे किंवा ज्या धर्माचं ते पवित्र स्थान आहे त्याच लोकांना तो जो स्थळ आहे ते चालवण्याची एक त्यांना मुभा देण्यात यायला पाहिजे. राजकारणामध्ये आज त्यांचं एवढं पाशवी बहुमत आहे की आज ते काही करू शकतात. अनेकदा सभागृहामध्ये असं दिसलं की लोकांना हुल्लडबाजीपणा करून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न, त्यांना न बोलू देण्याचा प्रयत्न, त्यांना डिस्टर्ब करायचा प्रयत्न अनेकदा झालेला आहे. पण बहुमत असल्यामुळे कोणताही विषय आपण कसाही नेऊ शकतो, नियमाच्या बाहेर जाऊन घे, अशा झलक अनेकदा या सभागृहामध्ये पहिल्या आठवड्यापासून शेवटच्या आठवड्यापर्यंत दिसायला मिळाली. कॉन्फिडन्स हरवला ही गोष्ट वेगळी आहे, नंबर नाही आहेत ही गोष्ट वेगळी आहे, परंतु कोणत्याही लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचा नेता असणं अत्यंत गरजेचं असतं. शेवटी असाच एक आताच विरोधी पक्ष नेत्याची भूमिका नव्हती दिल्लीमध्ये, पण तिथं देण्यात आला आणि सरकारने मोठं मन करून विरोधी पक्षाचा नेता पहिल्याच दिवशी द्यायला पाहिजे, तर जेणेकरून जे जी चर्चा होते त्याच्यामध्ये विरोधी पक्षाचा काय म्हणणं आहे हे सक्षमपणे त्यांनी ऐकून घेतलं असतं. अनेक गोष्टी सरकारच्या माध्यमातून डावलण्यात आल्या. त्यापैकी एक जी चर्चा व्हायला पाहिजे होती खूप सक्षमपणे ती होती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर, कारण हा एक आश्वासन त्यांनी दिलं होतं, जाहीरनाम्यामध्ये त्यांनी दिलेला होता आणि त्यासोबतच ही गरज सुद्धा होती काळाची. आणि या अधिवेशनाच्या काळामध्येच माझ्या मतदारसंघामधल्या एका कास्तकाराने आत्महत्या केली, त्याचा औचित्याचा मुद्दा मांडून मी तो प्रश्न सभागृहामध्ये ठेवला आणि मग त्याला मागणी सुद्धा केली की 10 लाख रुपयाची त्यांना मदत मिळायला पाहिजे, त्यासोबतच त्यांचा कर्जमाफी पण व्हायला पाहिजे. असे प्रश्न हे खूप ज्वलंत प्रश्न आहेत. अनेक शेतकरी सगळ्यांना अपेक्षा होत्या की यंदा ते जे कर्जमाफीची घोषणा आहे ते सरकार करेल, पण सरकारकडे पैसा नसल्यामुळे आर्थिक धोरण ते आर्थिक नियोजन जे आहे ते पूर्णपणे चुकल्यामुळे आज अशा घोषणा ते करू शकत नाही आहे. आणि लाडकी बहिणीच्या माध्यमातून जो पैसा आज जो खजाना खाली झालेला आहे त्यामुळे बाकी सगळ्या योजनांना खूप मोठा फटका बसलेला आहे हे स्पष्टपणे दिसून येतं. FRBM act आहे ज्याच्या माध्यमातून वित्तीय नियोजन होत असतं आणि त्याच्यामध्ये काही निकष आहेत की जे आपलं उत्पन्नाचा केवढं पर्सेंटेज आहे तिथपर्यंत आपण कर्ज घेऊ शकतो, आपण किती पर्सेंटेजमध्ये आपण हे ठेवू शकतो, असे सगळे निकष तिथं दिलेले आहेत. आणि या सरकारचं असं म्हणणं आहे की आपण त्या निकषांच्या अंतर्गतच आहोत, म्हणजे त्याच्या आतमध्येच आहोत, त्याच्यावरती जाऊन आपण काही केलेलं नाही. आणि फक्त पूर्ण देशामध्ये फक्त 3-4 असे राज्य आहेत जे ह्या FRBM जे आपला हे निकष आहेत त्याच्यामध्ये बसतात आणि म्हणून त्यांना असं वाटतं की एवढं कर्ज घेऊन विकास करणं हे चांगलं आहे. पण मी माझ्या बजेटच्या स्पीचमध्ये म्हटलं की असं होऊ नये की आपण डेप्ट ट्रॅप म्हणजे जे व्याजाच्या आपण कर्जाखाली आपण एवढे आतमध्ये होतो, दाबल्या जातो की आपल्याला परत फेडण्याची क्षमता राहत नाही, अशा आपण ट्रॅपमध्ये जाऊ नये. आणि दुसरं मी त्यांना एक आणखी सजेस्ट केलं की तुमचं आणि काँग्रेसचं, तुमचं आणि केंद्रीय सरकार एकच आहे, ते पण मागच्या 23-24च्या बजेटमध्ये तिथं ग्रांट इन एडमध्ये 12,084 कोटीची घट झालेली आहे. ती जर आपण आणू शकलो आणि त्याच्यामध्ये वाढीव करू शकलो तर ते हे जे 45,000ची तूट आहे ते कुठेतरी कमी होईल, असं सजेशन मी त्या सरकारला दिलं आहे. ते जे ग्रांट इन एड आहे ते मागच्या वेळेस 1,51,000 कोटी होतं आणि मागच्या वेळेस त्यांना यंदा फक्त 1,39,000 मिळालेले आहे. अशी 12,000ची कमतरता आपल्या ग्रांट इन एडमध्ये सेंटरकडून दिसते आहे. हा एक पॉलिटिकल स्टंट असतो. कोणताही मुद्दा एखाद्या वेळेस आपल्याला कर्जमाफीचा मुद्दा आहे किंवा लाडकी बहिणीला 2100 रुपये देण्याचा मुद्दा आहे, याच्यावरून लक्ष दुसऱ्या बाजूला नेण्याकरता अनेक मुद्दे समोर आणल्या जातात. तुम्हाला माहिती आहे की अबू आझमीने औरंगजेबबद्दल काही बोललं आणि त्यामुळे सभागृहाचा वेळ, असे अनेक प्रकारचे पॉलिटिकल स्टंट या सरकारने केलेले आहेत आणि खऱ्या मुद्द्यांवरून जनतेचा ध्यान आकर्षित होऊ नये याची काळजी घेण्याचा विषय त्यांनी केलेला आहे, हे स्पष्ट दिसतं. जे ज्वलंत मुद्दे आहेत, जे राजकीयदृष्ट्या ज्वलंत मुद्दे आहेत, त्यांच्यावरून जनतेचं लक्ष कसं दूर करावं याचा एक मोठा डाव हे बऱ्याच दिवसापासून खेळला जात आहे आणि या अधिवेशनामध्ये पण आपल्याला तसं दिसलंच. नारी शक्ती आता सध्या तरी पुढच्या येणाऱ्या विधानसभा किंवा लोकसभेमध्ये महिलांना 33% आरक्षणाच्या प्रावधान करण्याची व्यवस्था आहे. ते लागू करतात नाही करत किंवा तोपर्यंत तो आपला जो सेन्सस आहे तो पूर्ण होतो की नाही याच्यावरती शंकाच आहे. पण तरीही जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर महिलांना इथं विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये जर आपल्याला प्रतिनिधित्व द्यायचं असेल तर त्यांच्या सक्षमीकरणाकरता, कारण नेतृत्व एका दिवसामध्ये घडत नाही, ते घडवण्याकरता अनेक वर्ष लागतात आणि नेतृत्वाकरता एवढ्या मोठ्या संख्येने आपल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये महिलांना बाहेर येऊन राजकारणामध्ये येणं असं आपण गृहीत धरत नाही, कारण ती चांगली गोष्ट नाही अशी समजल्या जातात. आणि जर एखाद्या वेळेस महिला निवडून आली तर त्याचा पूर्ण कारभार जो आहे तो नवराच चालवतो, अशी प्रथा आपण ग्रामपंचायत आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये बघितलं. आणि म्हणूनच जर आपल्याला महिलांचं नेतृत्व घडवायचं असेल तर त्यांचं सक्षमीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे, जे या बजेटमध्ये आपल्याला कुठंच दिसलं नाही. हक्कभंगाचा प्रस्ताव जर आपल्याबद्दल म्हणजे सभागृहाच्या सदस्यांबद्दल जर कोणी बाहेर टिप्पणी करत असेल किंवा सभागृहाचे जे अधिकार आहेत सदस्यांचे त्यांच्यावरती जर हनत होत असेल तर ही करता येतं, असा एक प्रस्ताव आज इथं मान्य झालेला आहे, हक्कभंगाचा प्रस्ताव. आणि त्याच्यावरती पुढे काय कारवाई करायची आहे हे जे अध्यक्ष केळकर साहेब होते त्यांनी जे रेग्युलर अध्यक्ष आहेत नार्वेकर साहेब त्यांच्यावरती सोडून दिलेलं की तुमचं उत्पन्न आहे आणि आपलं उत्पन्न बघून आपण आपल्या योजना आखायला पाहिजे, कारण उत्पन्नाचा एक मोठा भाग ठराविक खर्चांमध्ये जातो, सॅलरी आहे, पेन्शन आहे, आपला कर्जाचा परतफेड आहे, याच्यामध्ये जातं आणि ते करताना फार कमी निधी आपल्याकडे उपलब्ध होतो. म्हणून कर्ज घेऊन आपण हे करावं याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे, पण आपलं उत्पन्न कसं वाढवावं याच्यावरती चांगलं एक लक्ष देऊन उत्पन्न वाढवण्याची प्रक्रिया त्यांनी करायला पाहिजे असं सजेशन मी त्यांना दिलं. पण एकंदर हा बजेट जो आहे महत्त्वाकांक्षी योजना त्यांनी खूप मोठ्या मोठ्या प्रमाणावर सांगितली, पण ते सगळं भविष्यातलं आहे, याच्याकरता निधी कसा उपलब्ध होईल याची काहीच तरतूद पूर्णपणे तिथं झालेली नाही. योजना तर सरकारच्या ज्या आहेत ते पूर्णपणे राबवूच, पण माझ्या मतदारसंघ उमरेड मतदारसंघामधले काही विशिष्ट प्रश्न आहेत, ज्वलंत प्रश्न आहेत. एक आहे गोसीखुर्दच्या लोकांचा, प्रकल्पग्रस्तांचा. आपण आज मला उत्तर त्यांनी पाठवलं, त्यांनी माझी लक्षवेधी लागू दिली नाही आणि त्यांनी आज उत्तर पाठवलं की हे जे लोक आहेत यांना आम्ही प्रकल्पग्रस्त लोकांमध्ये यांचा या निकषामध्ये बसत नाही, कारण यांनी पैसे घेतलेले आहेत आणि असं उत्तर पाठवलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय झालेला आहे असं मला वाटतं. आणि त्याच्या विरोधामध्ये पुढची तयारी काय करायची आहे हे मतदारसंघामध्ये जाऊन प्रकल्पग्रस्त लोकांशी भेटू घेऊन त्यानंतरच पुढचे ॲक्शन प्लान आम्ही तयार करणार आहोत. दुसरा विषय होता बेरोजगारीचा. बेरोजगारी म्हणजे तिथं मागच्या 15 वर्षापासून स्थानिक रोजगार काहीच तयार झाला नाही, म्हणून WCLच्या माध्यमातून वीज प्रकल्प तिथं जर आला तर 4-5 हजार प्रकल्पग्रस्त मुलांना नोकरी मिळेल, हा प्रस्ताव मी सरकारला दिलेला आहे. त्यासोबतच एक कोल डेपोचा प्रस्ताव आहे जो आता नवी जी नागभीड रेल्वे लाईन उमरेडपर्यंत आलेली आहे त्याला जोडून WCL मधून उमरेड शहराला लागून एक कोल डेपो, हँडलिंग डेपो एक तिथं ते लोक तयार करतात, ज्याच्यामुळे मोठ्या प्रकारचं प्रदूषण पूर्ण उमरेड शहरामध्ये पसरणार आहे. ते आम्ही होऊ देणार नाही असा इशारा सुद्धा मी त्यांना दिला. त्यासोबतच कत्तलखाना जो दुसऱ्या मतदारसंघामध्ये होता तो आमच्या मतदारसंघामध्ये आणण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्या विरोधामध्ये पण मी खूप स्पष्टपणे सभागृहात बोललो. 292च्या अंतर्गत अंतिम आठवड्याच्या चर्चेमध्ये मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला की धर्म हा आस्थेचा विषय आहे आणि राजकारण हे व्यवस्थेचा विषय आहे. तर ज्या दिवशी आपण आस्था आणि राजकारण यांना जर धर्म आणि राजकारण याला जर आपण मिक्स केलं तर ही खूप मोठं एक विष तयार होतं आणि या विषयाचा परिणाम अनेक देशांवर झालेला आहे, हे आपल्या डोळ्यासमोर आहे. जसं अफगाणिस्तानमध्ये जिथं धर्म आणि सत्तेला मिसळण्यात आलेला आहे तो खूप मागे पडलेला आहे. अनेक इराण, इराक, अनेक ठिकाणी असं हे दिसण्यात आलेलं आहे. तर मी त्यांना फक्त एकच म्हटलं की हे धर्म आणि राजकारण यांना मिसळायला नको, कारण त्यामुळे देशामध्ये खूप अराजकता पैदा होते. त्यासोबत झुंडशाहीचा एक विषय मी त्यांच्यासोबत घेतला की आता लोक आपल्या हातामध्ये कायद्याला घेतात आणि त्यांना असं वाटतं की आम्ही केलं तर आम्हाला काही होणार नाही. ही जी मानसिकता आज या देशामध्ये उद्भवते ते या देशाच्या एकात्मतेला फारच घातक आहे.